नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मंजिरी मायाच्या खोलीमध्ये येते. मंजिरी म्हणते मायाला, आज सूर्यास्त व्हायच्या आत तुला काहीतरी असं केलं पाहिजे त्या अथर्वच्या जीवावरती बेतेल. त्या मायाला तर एकदम टेन्शन येतं, तिला एकदम घाम फुटतो. माया बोलते, मी असं अथर्वसोबत अजिबातच करणार नाही. मंजिरी बोलते, बरं ठीक आहे, मी घरच्यांना जाऊन सगळं सांगते, नाहीतर आज सूर्यास्त झाल्यावरती मी तुझा जीव घेऊन टाकते. असं म्हणून मंजिरी त्या मायाचा गळा दाबायचा प्रयत्न करू लागत असते. त्याच्याने त्या मायाला तर एकदम घाम फुटतो. माया बोलते, चालेल, तुम्ही म्हणाल मी तसं करायला तयार आहे. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे सकाळची वेळ असते. अथर्व फोन बघत खाली उतरत असतो जिन्यावरनं. तेवढ्यात तिथून माया मुद्दामच पाय अडवते आणि अथर्वचा तोल जातो, तो डायरेक्ट जिन्यावरनं खाली पडतो. तो अशा कोलंटी उड्या मारत सगळा खाली पडतो. अथर्वला खूप जास्त लागलेलं राहतं. तिथे मीरा पण असते. मीरानी सगळा घडलेला प्रकार बघितलेला असतो. मीरा बोलते, वेदाचे बाबा तुम्हाला काय झालं बरं? त्या माया आणि मंजिरीला ते एकदम आनंद झालेला राहतो, कारण की त्यांना तेच हवं राहतं. आता दादासाहेबांना पण ते जुनं बोलणं आठवलेलं असतं. दादासाहेब म्हणता, तो तांत्रिक बोलला होता तेव्हा दुसरी बायको घात करेल, म्हणजे आता अथर्वचा घात मीरा करेल असा दादासाहेबांना पण थोडासा संशय आलेला राहतो. दादासाहेब पण एकदम विचारामध्ये पडलेले राहतात. आता दादासाहेब मीराच्या विरोधात कोणता निर्णय घेईल का? दादासाहेबांनी मीराच्या विरोधात निर्णय घेतल्यावरती मंजिरी पुढे काय करेल हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण की दादासाहेब दरवेळेस मीराला साथ देतात. ह्यावेळेस पण दादासाहेब मीराला साथ देईल का, का मीराच्या विरोधात काही बोलतील हे पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. कारण की ह्यावेळेस मुद्दाम मंजिरी पण दादासाहेबांचे कान भरणार राहते. मंजिरी दादासाहेबांचे कान भरून म्हणते, तुम्हीच बोलला होता दुसरी बायको घात करेल, पाहिलं ना, आता हिने याचा घात करायचा प्रयत्न केला, बरोबर ह्यावेळीच कसं काय अथर्व जिन्यावरनं खाली पडला बरं? तो लहानपणीपासून या जिन्यावरनं उतरतोय, तो आतापर्यंत कधी या जिन्यावरनं खाली नाही पडला आणि आत्ताच हा कसं काय या जिन्यावरनं खाली पडला? त्याच्या दादासाहेबांना एकदम टेन्शन आलेलं राहतं. आता मालिकेत नेमका काय ट्विस्ट येतो हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.